<laughs> मला म्हणते तू घाल, तू घाल म्हणते. अगो पुसूया चला. होय, ही बघा, एक तास झाले बसलोय. ही बघा शकल, रडतोय. तू किती बघून झाली का? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, सगळं ब्लँकेट वगैरे असे पडलेले आहेत. सकाळी उठल्या उठल्याचं तोंड बघा, तोंड. कोण माझं सोनं दिसते ग बाई तू. ए सिंगी, सिंगी तू सिंगी ही म्हणजे सिंगी. राहून दे, झोपे झोपे. तर बघा, आता मी बसलेली आहे हिटर शेकत, हे बघा. आणि ऊन पडतंय ते काय, हे तर बेडरूम मी बनवलं आहे, तिथं त्यात ऊन आहे, त्यामुळं असं दिसतंय. कुंजलं तुला, कुंजलं कुंजलं रे बबरी, कुंजलं बघ, कुंजलं तुला, तुम्ही कुंजलं बाबू. नाही नाही, पप्पा गेलेत ना, रागवले. पप्पांवर उठली, रोजचं तिचं असतं, वॉशरूम वगैरे सगळं करून येते आणि खेळते आणि परत झोपते, त्यामुळे एवढं लेट झोपते. तर आता मी हिटर आली, हिटरपाशी आपण <coughs> जयश्रीचा चहा बघा, ग्लास भरून चहा मोठा. तर आता मी चहा घेते, या तुम्ही पण चहा घ्यायला. सकाळी सकाळी आहे. तर ड्युटीला गेलेत, सोनूपिलू शाळेत गेलेत, महाराणी माझी झोपलेली आहे. कशाला उठवतेस म्हणते, मी पण झोपलेली, आत्ता उठली, ब्रश वगैरे करून परत येऊन त्यांना सगळं बनवून द्यावं लागतं, चपाती बिपाती सगळे, डब्याला दोन दोन भाज्या. माझ्या राजाला घेऊन बसतो आणि चहा पिते. ठीक आहे. कुकू बाई, चल बाई, मी घेते बाई, ये बाई, कुकू बाई, ये. आता ती येतं, थांबा, मी परत भेटते हं. तुम्हाला सांगते, माझा सगळा चहा गायून पेला. हो का, ती मला मुदी का मू मू मुदी का फेस, ती बघा, हे बघ, सगळा बिसू चहा सगळा माझा. दिखा ए चोर, हे दिखा मू, दिखा मू. हे बघा, बिस्किटनं कसं भरलंय, हे बघा, सगळा चहा पेलाय आज माझा. थांबा, मला मोबाईल पकडू द्या. सगळा चहा पेलाय माझा आज. आता काय खरं नाही माझं, सगळा माझा चहा पेलाय गायूनं. रागवली हा एक. किसले रे कहते रे, मम्मीनं सांगितलं म्हणून. हे बघा, ती बघ, मारतय मला, रागड मारतय. चिडलो बेर राजा तू. होय, हे बघा, एक तास झाले बसलोय. ही बघा शकल, रडतोय. तू किती पागल झाली का?
नाही.
नाही, पागल म्हटलं नाही म्हणती.
बघितलं का? झोपलं. हे बघा, रागवून झोपते. आहा, हे बघा, हे बघा, नाटक नाटक, आहा, नाटक, आहा, नाटक. नाही नाटक करते तुम्ही. चुमिंग त्याला चौका. त्याचं तोंड बघा, तुम्हाला दाखवते इकडे. हे बघा कसं भरलंय. हे दाताड्या, हे दाताड्या दाखव, हे दाताड्या, हे बघा कसं लपवते. पुसूया, चला चला. हेंकी नाही पुसायचं म्हणते. चला, बघा बघा. मी जाऊ, मी जाऊ का कालिया? ए कालिया, मी जाऊ? ए के जाऊ? बघा आता. ए के किती ती नेलपेंट बघा. हिरोनी आहे ती, हिरोनी, हिरोईन माझ्या परी आहे, सोनपरी किशा. काय बाबा, सकाळ सकाळी उठल्याच उठल्या तोंड बघा, म्हणजे तुमचा दिवस बघा किती चांगला जातो आज. आज तुम्ही नुसतं हसत हसतच जिथं कामाला जाता तिथं थकणार नाही. हां, बघा उठले. काय दिसतंय गं तू? आ कोहरा. हा, चला, पॅन्टा घालू? पॅन्टा दुसरी घालू? क्यू क्यू तीच पाहिजे. आणि माझी शॉल पण नको म्हणती मला. पॅन्टा दुसरी चेंज नको कराय म्हणती मला. म्हणती, मम्मी चाय पिला दो चाय. हे बघा, आयब्रो कसलं वाढलंय का नाही जयूचं तुमच्या? माकडी दिसते मी. बघा, मी रडले की असते असते असते. थांबा, मी दाखवते. आता रडायला लागली की तुझी कसली तोंड दिसते गं बाई म्हणजे. चल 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 चल, यू यू. चला, तिला ड्रेस चेंज करते. नको म्हणते पॅन्टा ही अजून दुसरं घालूया, नको ही घालायचं नको. बघितलं का कसं करते कपडे? चिल की बाई, चिल की. ये क्या या मला एक मजा बघायची आहे का? हे बघा, दीदीची दीदीची केपरी. हे बघा दीदीची. आम्ही काढायला चाललोय तर नको म्हणते. बघा, आता काढून टाका हे. चला, काढ काढ. हा, काढा काढा काढा. हे बघा, तिची थंडीची पॅन्ट आहे, नको म्हणते. काढा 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 काढा. त्यांनी पॅन्ट घालू, ही घालूया, ही घालूया. ती काढा, ही काढा. हे काढा अरे, काढा. <laughs> मला म्हणते तू घाल, ही तू घाल म्हणते. आता किती खुश आहे बघा. आ? टोपी घालू? घाल की मला टोपी घाल. तू घाल टोपी म्हणती. अरे तू नहीं बोलते, आप पेनो बोल, आप पेनो मम्मा टोपी.
तुला चोको रे बाबा, आज पेंट घातले रे बाबा, मी नवीन पेंट.
तू पण तू.
तू पेन म्हणते मला.
तू पण.
मी आता किती रडत होतं का नाही, हे पॅन्टला बघून खुश झालंय, पण ही बसती कुठे तिच्या कमरेत? ही बघा.
तुझी तू ते.
तू घाल की, तू काढ काढ काढ, दिदीचं काढा, दिदीचं काढा.
नाही.
ए, दिदीचं काढा रे.
नाही दीदी.
दिदीचं तू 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 इसको तू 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 तू. इसको तू. त्याचं बिस्किट काढून खाऊन टाकतो मी बिस्किट. थांब. तू किती सजनी है, तू कोणी है? ही बघा पॅटा पॅटा गुंदी. ती बघा, हे बघा कुठं लावून घेते. म्हणजे मी पप्पी घेतली हो का, बघा लावून घेते. कुठं काम करूया चला. लय हाय बेड असंच पडलेला आहे. मी तयार करते बरं का, त्याला लय लूज व्हायला लागली. ही बेल्ट आहे बघा, काढलं तर बेल्ट काढून तुम्हाला लावून दाखवते. हा बेल्ट काढायला झाली, लय रडते तिच्यासाठी, म्हणजे पॅन्ट काढू नको. आता एकदम टाईट झाली ही बघा, बेल्ट असं केलेलं आहे आम्ही. हे बघा बेल्ट आमचा टाईट झालेला आहे, नको दाखवू म्हणते. ही बघा ती पॅन्टीवर लय जीव अडकलाय, मी काढते तर रडायला लागली, नको काढू म्हणून. हे बघ लय कोणाचं सकाळपासून पॅन्टीच्या मागं लागले, ती घावली ना बेडवरच. आज डोकं खाऊन टाकते बरं का. रडत आहे आज. बघितलं का, तिची पप्पी घेतली. पप्पी घेतली ना माघारी घेऊन लावती. म्हणे ले लिया तू लिया रे. मग मला मारते. जाते मी घर सोडून जाते, चला. बघितलं का पकडते. अगो यो तू इतकं कसं गो छत्रपती झाली. चला बेड साफ करते. आज नुसतं लाड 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 असं झालंय, लाड लाड लाड, रडणं रडणं रडणं. ही बघा कसं पकडून पडलंय माझा हात, इकडं आहे दुसरा हात असं पकडलेला आहे. एवढी ड्रामेबाज आहे ना तर काय खरं नाही. राजश्री अशी नव्हती. बघितलं का दोन्ही हात बघा माझ्या, हे बघा. राजश्री अशी नव्हती, एवढी लाडाला नव्हती. है ना कशा आडी आहे ही आडी. कसे ये कशा के किशा. आज कुठलंच नाव पसंत नाही आज. आज फक्त आपले राजश्री म्हणते.
पिलूची पॅन्ट. तर चला, आपण कामाला लागूया. लाड लाड आज. तुम्हाला सांगते, 2-3 तास बसलो माया लेकी, ठीक आहे. माझी केस एवढी गेली, आता एवढी काढली तिनं, खूप काढली माझी केस. मला बांधून देईना झाले. आता हे बघ, खूप काय करू, बांधूनच देईना. रडून रडून आता पार माझा हे केलंय पूर्ण. नुसतं घेऊन बस म्हणते. कंगी, कंगी कुठं आहे? लई केस जायला लागले. एवढी नुसती खर खर करत असती माझी. तर टोपा काढून फेकलाय. का का पॅन्ट फेकली या. आता हो का, पिलूची पॅन्ट आपण घातलेली. आता वॉशरूमला झाली, त्याला खाणं पिणं दिलं. हे बघा, बेल्ट काय केलं होतं, हा तयार केला होता. काय करणार, नाडा घातला <laughs> मागणं पुढणं आणि बसवलं. तर आता मी दुसरी पॅन्टा घालते तिला. घरातली आता कामं इतके आहेत. आंघोळ घातली नाही काल, कारण परवा दिवशी रात्री घातलेली. आंघोळ केलेली ना माया लेकी आम्ही रात्री परत. माझी आंघोळ करताना तिनं पण केलेली, कारण साफसफाई करताना डोक्यात घाण पडलेली. अजून केस पण व्यवस्थित धुतले नाही, पण अंग रात्री खाजवल म्हणून का नाही मी हे केलेलं, आंघोळ केलेली दोघी माया लेकीन. त्यासाठी सकाळी घातली नाही काल, तर आज घालायची आहे. रोज घालते, पण थंडी आहे ना, उगाच कशाला. इकडची थंडी खतरनाक आहे का नाही बघा. कंगी बघून घ्या एक बार. हा हा, तुम्ही कंगा करो, उद्या कंगा कर रहा हूँ. छी, मुंह में नहीं, गंदी बात. हे कुठनं शिकत आहे काय? मला नाही, तिथं करा. आता सगळ्यांचं करा हं? कंगा. टोपा मी घालते बघ, नाही तर दादाचा दिदाचा ना मी घालते. ठीक आहे. तुम्ही लय आगाव करता बाबा नो. हा, क्यों नाही? बघितलं का किती ड्रामे करते. सर, हट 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 हट. लय वाजलेत आता. ही धुण्या धुयाचे आहेत आपल्याला. दुसऱ्या, हट जाओ, हट जाओ, हट जाओ, हट जाओ, हट जाओ रे राजा. तर उतरणार झाल्या. मागं चला, मागं चला. बेड साफ करूया अच्छे से. एका साईडला तो तोपर्यंत ठेवते की हट बाई, हट हट बाई, हट. पलीकडे जा, पलीकडे पडशील. समोर हीटर चालू आहे बरं का, रूम मध्ये हीटर चालू आहे. हट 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 हट. विमान आ गया, एरोप्लेन, एरोप्लेन. किशा, कंगी कहाँ ला तो? कंगी कहाँ फेंक दी तूने? हाँ, ले तो कंगी कहाँ ला? रडतय रडतय. हा, कंगी कहाँ है? कंगी रख दो. रोने के लिए क्यों, ऐसे क्यों कर रहा है? आ? आज सकाळपासून तिला घेऊन बसायचं नुसतं. मम्माचं लालच, पप्पाची लालच आली तिला. घेऊन चल म्हणते. आता कुठं घेऊन जाऊ सांगा बरं मला. पप्पा पोटी धुएंगे. आता पोटी करायला गेली होती. हे सगळं साफ करते.
पप्पा पोटी, आता पोटी करायला गेली होती, तिथं पण पप्पाच करते. आता कुठं घेऊन जाऊ मी, सांगा बरं? हं? कुठं जाऊ मी घेऊन आता पप्पांकडं? एका बाजूला गोड बोलत बोलत तिकडच्या बाजूचा आपण केलेला आहे. इथं ऊन येते बरं का, बेडरूमचं इथून ऊन येते. किशारा, हट बाहेर, हट जा. इथंच ठेवते, एका साईडला ठेवते, कारण ही येते शाळेतून, सगळेजण नाचायला लागते, कारण ह्या रूममध्ये थोडंसं बरं वाटतं, गरम आहे, हीटर वगैरे लावून. त्यामुळे आता इकडचं टाकते. हे गाय बघा, गाय कशी उभा राहिली बघा. क्या हो गया? क्या हो गया? रो क्यों रिया? केंजला तुला केंजला रे? घोड्यावर बस, मम्माच्या घोड्यावर बस, मम्माच्या घोड्यावर बस. जाऊया, जाऊ मम्मीच्या घोड्यावर बसा, जाऊया आपण. चला, आपला बेड तयार झाला एकदम व्यवस्थित. या. हे बघा रितेश, हे बघा, आपण बेड तयार केला. आता लय काम आहेत. ठीक आहे, बाय कर दो अभी, बाय कर दो, बाय करा. आता थांबा, ते काय फुसफुस का करते विचारा. फुसफुस क्यों कर रहा है? पा दे दे मम्मी वाला, प्यार वाला झप्पी दे दे, पा दे, पा दे दे, अशी कर, फुडणं देते. तू कितनी भोली है, तू कितनी सजी है. बोल दे बाय बाय, लव you करो. मैं छोड़ती नहीं. हाँ हाँ, बोलो बाय, लव you. तुला किती भीती आहे बघा मग. हां, लव you. सोड दे. लय विश्वास आहे माझ्या कालियाचा माझ्यावर. चला, राजश्री आहे ती, विश्वास ठेवती माझ्यावर. बघा, सोडतंय का? लय प्यार आलंय. पप्पा के पास चले. असं करायचं म्हणजे काम कशी करणार शाळेत गेल्यावर? कसं करायचं आपण आता? चला, बाय. चला, काळजी घ्या, धन्यवाद. हां, बघा.